Good morning friends, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत वेळेश्वर या शिवमंदिराला व्हिजिट करण्यासाठी. चला तर मग सुरू करूयात आजच्या या प्रवासाला. पुण्याहून आपण भीमाशंकरला जाताना राजगुरुनगर, पेठ, घोडेगाव या मार्गे जर गेलो तर वाटेमध्ये कुरवंडी या गावापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर शंकर मठ आहे. शंकर मठाच्या एक्झॅक्टली अपोजिट आपल्याला एक रस्ता डोंगराकडे जाताना दिसतो. याच रस्त्याने आपल्याला वेळेश्वरला जाता येतं. हा रस्ता आपल्याला आता थेट वेळेश्वराच्या मंदिरापर्यंत घेऊन जाणार आहे. वेळेश्वराचं मंदिर हे डोंगराच्या अगदी माथ्यावर आहे. मंदिराच्या समोरच अँपल पार्किंग स्पेस अवेलेबल आहे. या भागामध्ये बटाटा हे प्रामुख्याने घेतलं जाणारं पीक आहे, त्यामुळे इथे वाटेत आपल्याला बटाट्याची शेती पाहायला मिळते. इथे जी आपल्याला निळी पांढरी फुलं दिसतात ही बटाट्यांची आहेत. वाटेत आपल्याला एक छोटीशी वाडी लागते. या वाडीतूनच आपल्याला वरती जायचं आहे. इथला रस्ता हा अरुंद आहे, त्यामुळे एकावेळी एकच चारचाकी वाहन इथून प्रवास करू शकतं. या वाडीतून राईट साईडला आपल्याला जायचं आहे. वाडीतून पुढे आल्यानंतर आता हा सपाट डोंगराळ प्रदेश सुरू झालेला आहे.
हा आहे वेळेश्वरला जाण्याचा रस्ता आणि इथे आजूबाजूला आपल्याला शेती बघायला मिळते. हा संपूर्ण पठारी प्रदेश आहे. याला सातगाव पठार असंही म्हटलं जातं. हा अरुंद रस्ता असून याच्या दोन्ही बाजूला भरपूर हिरवीगार झाडी आपल्याला बघायला मिळते. रस्ता अरुंद असल्यामुळे इथे एका वेळेला एकाच चारचाकी वाहनाला पुढे जाता येतं. त्यामुळे समोरून जर एखादी दुसरी चारचाकी गाडी आली तर तुम्हाला एकमेकांना कॉपरेट करून पुढे जावं लागेल. श्रावणामध्ये आणि महाशिवरात्रीला इथे गर्दी असते. इतर वेळी मात्र इथे फारशी गर्दी आपल्याला बघायला मिळत नाही. डोंगर चढून आपण येऊन पोहोचलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी. आता इथे समोर आपण गाडी पार्क करूया आणि मंदिरात जाऊया. पूर्वी इथे वेळेश्वराचं छोटंसं मंदिर होतं, पण आता हे मंदिर नव्याने बांधण्यात आलेलं असून याचा आजूबाजूचा परिसर देखील सुंदर असा सुशोभित करण्यात आलेला आहे. मंदिराला प्रशस्त असा सभामंडप आहे. आत गाभाऱ्यामध्ये सुंदर असं शिवलिंग आहे आणि गाभाऱ्याच्या समोरच नंदीचीही मूर्ती आपल्याला बघायला मिळते. महाशिवरात्रीला इथे 7 दिवसांचा सप्ताह भरतो. त्यावेळी इथे भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम होतात. आजूबाजूच्या परिसरातील लोक या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी त्यावेळी मोठ्या संख्येने इथे उपस्थित असतात. मंदिराच्या समोरून आपल्याला आजूबाजूचा पठारी प्रदेश बघता येतो. मंदिराच्या समोरच सुंदर अशी दीपमाळ आहे आणि शेजारीच कळमजाईचं मंदिर देखील आहे.
मंदिराच्या मागच्या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं पार्क देखील बांधण्यात आलेला आहे. इथे सनसेट पॉईंट देखील बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे इव्हिनिंगचा सनसेट तुम्ही इथे या सनसेट पॉईंटला येऊन एन्जॉय करू शकता. चला आता आपण पाहूयात या मंदिराचे काही सुंदर असे ड्रोन शॉट्स. आता आपण पाहूयात वेळेश्वराचं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसराचे काही सुंदर असे ड्रोन शॉट्स. चला आता इथेच थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.